नमस्ते फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये. तर मुलांच्या शाळा सुरू झाल्यामुळे सकाळचं मुलांचं लवकर उठणं, आल्यानंतर शाळेचा अभ्यास, ट्युशन या सर्वच धावपळीमध्ये मुलंही थकतात आणि आपणही. त्यामुळे सकस आहार घेणं अगदी गरजेचं आहे आणि सकस आहार हा काही रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये घेतला जात नाही. स्नॅक्स टायमिंगमध्ये मुलांना बिस्कीट, मॅगी किंवा इतरही पॅकिंग फूड देण्यापेक्षा असं काहीतरी पौष्टिक नक्कीच बनवून ठेवा, जे की कोणत्याही छोट्या मोठ्या भुकेच्या वेळेला खाताही येतं. अगदी शॉर्टमध्ये तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. डिटेल रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेच, त्याची लिंक मी तुम्हाला नक्की देईल. बऱ्याच प्रकारचे इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, सीड्स घेतलेले आहेत, बदाम, डिंक, त्यानंतर असं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि खारीकसुद्धा इथे मी डब्यामध्ये अगोदरच फोडून ठेवलेली होती, म्हणजे ऐन वेळेला घाई होत नाही. थोडंसं आपल्याला तूपही लागणार आहे. सर्वात अगोदर तर इथे मी अगदी पाववाटी खसखस घेतलेली आहे. 1 किलोच्या खारकेसाठी इथे मी पाववाटी खसखस घेतलेली आहे आणि ती अशी आपल्याला अगदी कमी गॅसवरती भाजून घ्यायची आहे. खूप जास्त करपवायची नाही. खसखस घातल्यामुळे खारीक खोबऱ्याचा जो काही पौष्टिक खाऊ बनवतोय त्याला मस्त अशी चव येऊन जाते. अशा पद्धतीची पूर्वतयारी इथे मी करून घेतलेली आहे. त्यानंतर सर्वच ड्रायफ्रूट आपल्याला अगदी थोड्याशा तुपावरती भाजून घ्यायचे आहेत. असं भाजून घेतल्याचं एकमेव कारण म्हणजे आता सध्या पावसाळा सुरू असल्याने ड्रायफ्रूट्स हे लवकर खराब होतात आणि या आपल्या खाऊला किंवा खारीक खोबऱ्याच्या पावडरला पटकन जाळी लागू नये, त्यासाठी आपल्याला हे जे काही ड्रायफ्रूट्स आहेत ना ते मस्त असे कुरकुरीत होईस्तोपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे त्याची चवही खूप छान खुलून येते. त्यानंतर इथे मी डिंक घेतलेला आहे अर्धी वाटी. आता हा डिंकसुद्धा आपल्याला तुपामध्ये मस्त असा फुलोस्तर भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. डिंक जो आहे ना तो अगदीच आतपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे, नाहीतर मग तो कचकच देखील लागू शकतो. त्यासाठी इथे एवढी काळजी घ्यायची आहे. असे हे डिंक तळून लाडूमध्ये किंवा खारीक खोबऱ्याच्या पावडरमध्ये घातल्यामुळे काय होतं ना की आपल्या हाडांना मजबूती मिळते, बळकटी मिळते, त्याचबरोबर भरपूर अशी एनर्जीही दिवसभर टिकून राहते. दुधामध्ये का होईना ही डिंक पावडर मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतल्यामुळे सुद्धा हाडांना बळकटी मिळते. आता हे सर्वच पदार्थ इथे मी मस्त असे भाजूनच घेते. अगदीच चांगल्या पद्धतीने इथे मी सर्वच हे ड्रायफ्रूट भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर जी काही खारीक मी अगोदर फोडून ठेवली होती तर ती या खोबऱ्यामध्ये घालून घ्यायची. फक्त खारीक मिक्सरमध्ये बारीक फिरवायची नाही, नाहीतर मग मिक्सर जो आहे ना तो खराब होऊ शकतो. त्यासाठीच इथे खोबऱ्यासोबत आपल्याला ही खारीकसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. 1 किलोच्या खारकेसाठी इथे मी अर्धा किलो खोबरं बारीक किसून घेतलेलं आहे. खूप जास्त हे मिक्सरचं भांडं एकदम भरून बारीक फिरवायचं नाही, नाहीतर मग मिक्सरला देखील लोड येऊ शकतो. त्यामुळेच आहे ना थोडं थोडंसं असं हे घ्यायचं आहे अगदी मिश्रण आणि मिक्सरमध्ये अगदी बारीक फिरवून घ्यायचं आहे या पद्धतीने. मी हल्ली नेहमीच असे हे खारी खोबऱ्याचं जे काही मिश्रण आहे ना ते घरामध्ये बनवूनच ठेवते. म्हणजे काय होतं ना की मुलंही येता जाता खातात आणि ते अगदी शरीरासाठी पौष्टिक आहे. हल्लीचं जंक फूड म्हणजे बिस्कीट मॅगी मुलांना देण्यापेक्षा असं हे एकदाच बनवून ठेवा, महिनाभर आरामशीर टिकतं आणि खराबही होत नाही, शिवाय ते पौष्टिकही राहतं. रोजच्याच धावपळीमध्ये तुम्हाला जर का लाडू वळायलाही वेळ नाही आहे तर अशा पद्धतीचं तुम्ही हे खारीक आणि खोबऱ्याचं मिश्रण जे आहे ना ते बनवून ठेवू शकता. म्हणजे प्रत्येक वेळेला ज्यावेळेस आपल्याला घ्यायचं आहे प्लेटमध्ये त्यावेळेस त्यामध्ये एक मापाचा चमचा घालून ठेवायचा आणि त्या चमच्याने मोजून दरवेळेला प्लेटमध्ये हा खाऊ घ्यायचा आहे. ज्या वेळेला प्लेटमध्ये हा खाऊ आपण खायला घेणार त्यावेळेला वरून तूप सोडायचं आहे आणि तूप घालून हे आपल्याला खायचं आहे. सध्या तुम्ही मुलांसाठी खाऊ म्हणून काय बनवून ठेवलेलं आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूयाच, तोपर्यंत बाय बाय.